नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी. मी येत आहे आपल्या जळगाव शहरामध्ये 30 ऑक्टोबरला दुपारी 2 वाजता अशोक लेलँड यांच्या लाईट मोटर व्हेकल्सच्या नव्या शोरूमच्या उद्घाटन समारंभासाठी. मला आमंत्रित केल्याबद्दल सुनीलजी मंत्री ग्रुप आणि अयांश ऑटोमोबाईल्स यांचे मनापासून आभार आणि तुम्हा सगळ्यांना अतिशय मनापासून आमंत्रण. नक्की या, भेटूया दुपारी 2 वाजता जळगाव येथे.
जिल्हावासियांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी. अशोक लेलँडचे साथी, दोस्त, बडा दोस्त यासारखी अत्यंत लोकप्रिय वाहने आता जिल्ह्यावासियांना जिल्ह्यातच खरेदी करता येणार आहे. MIDC परिसरातील मारुती सुझुकी शोरूम समोर अजिंठा रोडवर स्थित G5/1 येथे उभारण्यात आलेल्या भव्य शोरूममुळे अशोक लेलँडचे साथी हे वाहन ग्राहकांसाठी प्रथमच उपलब्ध झालेले आहे. विशेष म्हणजे जळगाव जिल्ह्यातील तसेच परिसरातील व्यावसायिक वाहतूकदार व शेतकऱ्यांना साथी, दोस्त, बडा दोस्त यासारखी लोकप्रिय अशोक लेलँडची वाहने खरेदी करणे सोपे होणार आहे. या ठिकाणी ग्राहकांना विक्रीची सेवा दिली जाणार असून MIDC परिसरातील रेमंड कंपनीच्या मागे स्थित E8 येथे अशोक लेलँड वाहनांचे उत्कृष्ट सर्व्हिसिंग, वाहनाचे ओरिजिनल सुटे पार्ट्स अशा सर्व सुविधा मिळणार असल्याने त्याचा नक्कीच फायदा होईल, असा विश्वास आयांश ऑटोमोबाईलचे संचालक यश सुनील मंत्री यांनी व्यक्त केलेला आहे. आणि विशेष म्हणजे तरुणाईच्या आकर्षणाचं केंद्र अभिनेत्री सोनाली कुलकर्णी यांची विशेष उपस्थिती उद्घाटनाला लाभणार आहे.
नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी. मी येत आहे आपल्या जळगाव शहरामध्ये 30 ऑक्टोबरला दुपारी 2 वाजता अशोक लेलँड यांच्या लाईट मोटर व्हेकल्सच्या नव्या शोरूमच्या उद्घाटन समारंभासाठी. मला आमंत्रित केल्याबद्दल सुनीलजी मंत्री ग्रुप आणि अयांश ऑटोमोबाईल्स यांचे मनापासून आभार आणि तुम्हा सगळ्यांना अतिशय मनापासून आमंत्रण. नक्की या, भेटूया दुपारी 2 वाजता जळगाव येथे.